ये ये म्हण श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
सगळ्यांचं स्वागत म्हण.
सगळ्यांचं स्वागत.
हां, हॅलो, नमस्कार. मी गुरुपौर्णिमेनिमित्त तुमचं सगळ्यांचं, सगळ्या भक्तांचं मनापासून स्वागत करते. आज इथे आपण जमायचं कारण म्हणजे एक तर गुरुशी संवाद, गुरुचं अनुसंधान आणि गुरुभक्तीचे आपल्याला मिळालेले प्रसाद, म्हणजेच आपल्याला मिळालेल्या अनुभूती. ह्या प्रत्येकाच्या अनुभूती ह्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आहेत, प्रत्येकाच्या कर्मावरनं त्यांना मिळालेल्या अनुभूती आहेत. तर हे बघताना प्रत्येकाला गुरुचा साक्षात्कार होईल अशी एक माझी भोळी बाबडी भावना आहे की ह्याचा सगळ्यांना त्याचा फायदा व्हावा. आता ह्याचा फायदा व्हावा म्हणजे कसं की आपण रोज देवाला नमस्कार करतो, पण तो नमस्कार देवाला पोचला की नाही पोचला हे आपल्याला कधी कळतं? तर ज्या वेळेला आपल्याला संकट येतं, आपल्यावर मार्ग निघणारे असे कित्येक प्रॉब्लेम असतात, त्या प्रॉब्लेमच्या वेळेला अचानक जेव्हा आपण सही सलामत सुटतो तेव्हा म्हणायचं असतं की आपला तो एक नमस्कार परमेश्वरांनी आत्ता आपल्याला परत केला. परमेश्वर तुम्हाला किती देतो हे आपल्याला मृत्यूपर्यंत कळत नाही. मग मृत्यूही तोच देतो, जन्म जसा तोच देतो तसा मृत्यूही तोच देतो. त्याच्यामुळे जेव्हा आपण रोज नमस्कार करतो तेव्हा एक नमस्कार आपल्याला मृत्यूला पण करायचा असतो, कारण आपला मृत्यू हाच आपल्या पुढच्या जन्माचं कारण असतं. आपल्याला जो काय पुढचा प्रवास मिळणार आहे. आता मृत्यू हे कारण कसं असतं तर तुमची मृत्यूची वेळ ही परमेश्वर देतो. ज्याच्या हातात काळ आहे तो खरा परमेश्वर, आणि तो कुणाच्याही हातात परमेश्वराने दिलेला नाही. फार थोड्यांच्या हातात तो कणभर असतो. त्याच्याला आपल्याला म्हणतो की हा असं होतं, असं ठरतं, यांनी सांगितलेलं खरं कसं ठरतं, तर ते यांनी त्यांनी सांगितलेलं खरं नसतं खरं, तो परमेश्वर त्यांच्यावरची कृपा त्यांच्या शब्दातनं त्यांच्या मुखातनं बोलत असतो. त्याच्यामुळे ज्या वेळेला आपण बघतो की हा आमचा गुरु आहे, ह्याच्यामुळे आपलं कल्याण झालं, तर तो एक माध्यम आहे ह्याचा विचार करायला पाहिजे की आपण जो लहानपणापासून नमस्कार केलाय तो नमस्कार तुम्हाला उपयोगी पडतोय म्हणून तुम्हाला गुरु कुठेतरी दिसतोय.
सगळ्यात महत्त्वाचं असतं की गुरु मिळणं, आणि गुरु हा आपल्याला आपण शोधून मिळत नाही, तो आपल्याला शोधत असतो. आणि ती आपली पुण्याई असते की जी आपल्याला गुरु मिळवून देते. तेव्हा गुरुनी आपल्याला शोधावं असं आपण काय कर्म करतो, ते कर्म आपण रोज करतोय का, हे जर तुम्ही रोज रात्री झोपताना स्वतःला विचारलं तर कदाचित त्याचं उत्तर एक दिवस हो येईल, एक दिवस नाही येईल. एक दिवस वाटेल की आज काहीच केलं नाही आपण, आपल्याला आज काहीच मिळालं नाही. पण तुमचा जो नमस्कार असतो तो नमस्कार तुम्हाला रोज काही ना काहीतरी देत असतो. मी कायम सगळ्यांना सांगते, देव हा देतोच, देव देत नाही असं काहीच करत नाही, तो तुम्हाला देतोच. म्हणून देवाचं नेमकं आणि तेवढंच करावं. आपल्याला देव मिळणार आहे, मिळतोय, मग आपण 10 तास जप करावा, आपण खूप करावं, तसं काहीही नसतं. तुम्ही रोज एक मिनिट जरी मनापासून देवाचं स्मरण केलं तरी देव तुमच्या सान्निध्यात असतो, तुम्हाला तो पावतो. जसं ते अहमदाबादचं विमान पडलं आणि एकच माणूस वाचला, त्याचा कुठला तरी नमस्कार त्याला तो त्या दिवशी उपयोगी पडला असेल. प्रत्येक जण हा जेव्हा जन्माला येतो तेव्हा तो, हे वाक्य अतिशय महत्वाचं आहे आणि हे प्रत्येकाने लक्षात ठेवावं आणि ह्याच्यावर घरी जाऊन खरंच प्रत्येकाने विचार करा. जो जन्माला येतो तो मृत्यूची वेळ शोधतच जीवन जगत असतो. एवढं आपल्या मृत्यूला महत्व आहे. आपल्या जन्माची सगळ्या पुण्यांची गिफ्ट आहे ते मृत्यू आहे. तर तो मृत्यू आपल्याला चांगला पाहिजे असेल तर कायम परमेश्वराच्या सहवासात राहावं. म्हणजे दानधर्म करा, यज्ञयाग करा, खूप काहीतरी करा, काही नाही, रोज एक नमस्कार करा. परमेश्वर तुम्हाला कुठल्या ना कुठल्या तरी रूपात भेटतो, संध्या देतो आणि तुम्ही तुमच्या मनाने जेव्हा त्याच्याशी कनेक्ट होता तेव्हा तुम्हाला त्याचा रोज अनुभव येतो. तुम्ही पण म्हणता, अरे आज मी असं बोलले आणि तसंच झालं, तर तेव्हा तो परमेश्वर असतो, तो तुमच्या तिथे असतो. असं आहे की प्रत्येक वेळेला परमेश्वर ओळखता यायला पाहिजे. तो तुम्हाला जसा चित्रात दाखवलाय तसा नाही भेटत. तो तुम्हाला डासात भेटेल, तो तुम्हाला मुंगीत भेटेल, माशीत भेटेल, कुठेही भेटेल. तो ओळखता यायला पाहिजे. तर तो जो ईश्वर आहे, तर आज मी हे सगळं बोलायचं कारण म्हणजे मी आजपासून Guru Bhakti नावाचा एक यूट्यूब चॅनल हे करते, चालू करते. त्याच्यात मी Guru Bhakti याचा अर्थ फक्त परमेश्वराची भक्ती असं नाही. गुरु म्हणजे आता जर मी सांगितलं की मला पहिलं गुरु कुणी बनवलं असेल, मी गुरु आहे की नाही मला माहीत नाही आध्यात्मिक ह्याच्यातली, पण मी शिकवण्यातली गुरु कोणी बनवला असेल तर विनीता आहे, मैथिली आहे, सुलभा आहे, आत्ताची ईशानी आहे. ही जी विनीता आहे ती गोल्ड मेडलिस्ट आहे, ही माझी पहिली स्टुडंट. त्याच्यानंतर हिचं सांगायचं म्हणजे हिला सांगून गोल्ड मेडल आणलं. म्हणजे मी हिला सांगितलं होतं की तुला गोल्ड मेडल मिळणार आहे. त्यावेळेला मला हे कळतंय की नाही मला माहीत नव्हतं, पण ती माझी म्हणजे सुषमा क्लासेस घेते तर ते आ बोलो कुठलं ग कुठलं गाणं आ बोलो नाही, ए दिल कहा तेरी मंजिल. त्याच्यात ए दिल कहा तेरी मंजिलमध्ये एक आलाप आहे की जो बाकीचा कोरस दुसरा गातो आणि ही एकटी वेगळ्या आवाजात हे करत असते. तो तिने एवढा टिपेला लावला होता आणि प्रॅक्टिस होती ती आमची सगळ्यांची. तर त्या ह्याच्यात त्या प्रॅक्टिसमध्ये तिचा जेव्हा आवाज ऐकला तेव्हा मी तिला म्हणलं की तुला, ती बारावीत होती तेव्हा, म्हणलं तुला गोल्ड मेडल मिळेल, तू बारावी बोर्डात येशील. ती नाही आली बोर्डात बारावी, कारण तिला तिचं मराठी होतं आणि फ्रेंच वाली पहिली आली. आणि नंतर तिला म्हणलं तुला गोल्ड मेडल मिळेल आणि तिला गोल्ड मेडल मिळालं. ती CA आहे आणि तिची भक्ती एवढी, म्हणजे मला सांगायचं काय की तिचं जे पहिली 2 वर्ष म्हणजे CAची झाली, त्याच्यानंतर आम्ही आमचं लॉ कॉलेज रोडवरचं घर विकलं होतं. तिची CAची परीक्षेच्या वेळेला ते घर पडलं होतं, पण ती तिथं जाऊन नमस्कार केला आणि मग ती परीक्षेला गेली. तर ही आमची चौथी बहीणच म्हणायची तिला, कारण ही माझ्याकडे सुषमाकडे असे कायम असायची. म्हणजे ही गोल्ड मेडलिस्ट आहे, हिचा आवाज चांगला आहे, ही सिंथेसायझर छान वाजवते आणि हिचं हँडरायटिंग आणि सुषमाचं हँडरायटिंग सेम आहे. म्हणजे ही आमची चौथी बहीण म्हणूनच सगळे ओळखायचे. आता ज्या म्हणजे व्यक्तीमुळे मी ज्ञान देऊ शकते, मला त्याची अनुभूती आली, ती म्हणजे ही पहिली माझी स्टुडंट विनीता, माहेरची पुरंदरे, सासरची फणसाळकर. ही CA आहे, ही गोल्ड मेडलिस्ट आहे.
आणि हिला जसं सांगून गोल्ड मेडल मिळालं असं सांगितलं, तसं सांगून स्वामींनी पॅकेज दिलेलं आहे. तर त्याच्यामुळे आणि ही म्हणजे माझी काय म्हणतो की जसं मगाशी सांगितलं की आमची चौथी बहीण आहे, तसंही माझं स्वप्न होतं मला गोल्ड मेडल मिळावं असं आमची आई कायम सांगायची, कारण माझ्या आत्याला मिळालं होतं, गोल्ड मेडल मिळालं पाहिजे. त्याच्यामुळे एक अशी ईर्ष्या होती की गोल्ड मेडल पाहिजे, पण ते हिनी मिळवलं. त्याच्यामुळे मला त्यावेळेला जो काय अनुभव आलेला आहे ती आता मी कशी होते ही हिला पहिली माहिती आहे आणि मी काय झाली. <laughs>
तर काही असं ओघवतं काय वक्तृत्व असं काही माझ्याकडे नसल्यामुळे मी जरा लिहून आणलं. आता माझी आणि सुनीताताईची ओळख साधारण गेल्या 30 वर्षांपासून आहे. म्हणजे जेव्हा मी कॉमर्सला ऍडमिशन घेतली तेव्हा मी तिच्याकडे क्लास जॉईन केला, म्हणजे माझ्या 11वीपासून मी सुनीताताईला ओळखते. क्लासमध्ये मी जे काही तिला ऑब्झर्व केलं त्याच्यामध्ये असं होतं की सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये संपूर्णपणे रमलेली अशी ती असायची. आमच्यासाठी म्हणजे आमचं सुख आणि दुःख शेअर करण्यासाठी एक हक्काची व्यक्ती म्हणून आम्ही तिच्याकडे, आम्ही आमचं काही असलं तरी आम्ही तिला ते शेअर करायचो. एक विशेष बाब म्हणजे आम्हाला जेव्हा आमचे सुखाचे प्रसंग असायचे तेव्हा आम्हाला जितका आनंद व्हायचा त्याच्यापेक्षा जास्त आनंद तिला व्हायचा. म्हणजे आपण जर असा विचार केला ना की सुख आणि दुःख, तर लोकांच्या दुःखामुळे आपल्याला दुःख होतं ही खूप नॅचरल फिलिंग आहे. पण लोकांच्या आनंदामुळे खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपल्याला किती आनंद होतो लोकांच्या आनंदामुळे. तर ते असं तिला आम्ही ऑब्झर्व करायचो की आमच्या आनंदामध्ये तिला आमच्यापेक्षा बराच जास्त आनंद व्हायचा. बरं, दुसऱ्यांचे काही प्रॉब्लेम्स असतील म्हणजे कुणाही विद्यार्थ्यांचे, तर तिचा नेहमी प्रयत्न असायचा की काहीतरी एका पद्धतीने त्याला सोल्युशन देणं किंवा तो जणू काही तिचाच प्रॉब्लेम आहे असं म्हणून ती त्याच्यामध्ये अक्षरशः उडी मारायची. म्हणजे हे अनुभवलेलं आहे स्वतः. त्याच्यामुळे असं ती आमची नेहमी हक्काचं स्थान होती. आता तिने माझ्याकडनं 12वीचा खरंच एकदम जोरदार अभ्यास करून घेतला. ती मला जितके प्रॉब्लेम सोडवायला सांगायची ते मी सगळं करायचे. पण एवढे प्रयत्न करून मी समहाऊ बोर्डमध्ये नाही आले. म्हणजे माझं मराठी विषय असल्यामुळे असेल कदाचित, पण त्याच्यामुळे मी बोर्डात नाही आले. पण त्याच्यानंतर तिने काय केलं तर तिने मला सतत प्रोत्साहित करण्याला सुरुवात केली. आणि ती मला नेहमी म्हणायची की तू बीकॉमला ना पहिली येणार आहेस. तर मला असं वाटायचं हे कसं शक्य आहे, म्हणजे की ठीक आहे अभ्यास मी करते पण बीकॉमला पहिली येणं वगैरे हे तर काही शक्य नाहीये.
पण तिने त्याच्यानंतर असं चालू केलं की स्वतःचा वेळ तिने माझ्यामध्ये इन्व्हेस्ट करायला सुरुवात केली आणि ती माझ्या अभ्यासामध्ये मग जातीने लक्ष घालायला लागली. मग तो कुठलाही विषय असो, म्हणजे ते इकॉनॉमिक्स असो, ते अकाउंटिंग असो आणि इव्हन मॅथमॅटिक्स असो, त्याच्यामध्ये सुषमाताईंनी पण लक्ष घालायला सुरुवात केली. आणि मग असा खूप अभ्यास केल्यानंतर खरोखरीच बीकॉमला मला गोल्ड मेडल मिळालं आणि पुणे युनिव्हर्सिटीकडनं सत्कार वगैरे झाला. म्हणजे ते मला आश्चर्य होतं, पण <laughs> ते गोल्ड मेडल मला मिळालं.
तिच्या मार्क्समध्ये आणि सेकंड जी मुलगी होती तिच्या मार्क्समध्ये बरोबर 36 मार्काचा डिफरन्स होता, जो 12वीत पण होता. त्याच्यामुळे कुठेही वशिल्याने दुसऱ्याला पहिला आणता आलं नाही, हीच पहिली आली. आणि हिला इतकी बक्षिसं होती की ती आम्ही युनिव्हर्सिटीत गेलो होतो त्यावेळेला त्या झाडापासून इथपर्यंत येईपर्यंत फक्त बक्षिसांची नावं सांगत होते.
तर म्हणून आज मागे वळून बघताना मी जेव्हा विचार करते तेव्हा मला असं वाटतं की तेव्हा पण तिच्या वाणीमध्ये काहीतरी सामर्थ्य होतं. म्हणजे मी प्रयत्नांना किंवा तिने माझ्यात जो वेळ इन्व्हेस्ट केला त्याला मी अजिबात कमी लेखत नाही, पण शेवटी असं असतं की प्रयत्नांना कोणाचा तरी आशीर्वाद लागायला लागतो आणि त्याच्यानंतरच तुम्हाला यश मिळतं. मग त्याच्यानंतर पुढे सीएचा अभ्यास मी नॅचरली तिच्याचकडे चालू ठेवला, तो पण तिने माझ्याकडनं करून घेतला आणि मग मी सीए झाले. सीए झाल्यानंतर मग रुटीन जसं सगळ्यांचं आयुष्य असतं तसं माझंही चालू झालं. म्हणजे त्याच्यामध्ये जॉब, संसार हे सगळं चालू झालं.
एकच मिनिट इंटरप्ट करते सीएच्या याच्यासाठी. ती सीए फाउंडेशनला इंडियात इकॉनॉमिक्स मध्ये पहिली आली ती, आणि तिला त्यावेळेला गणपुले सरांनी, झावरे सरांनी, हे जगदाळे सरांना कळेल हे कोण आहेत, ह्या सगळ्यांनी निरोप पाठवले होते तू आमच्या क्लासला ये. पण विश्वास, जो विश्वास होता, ती म्हणली ती माझ्याकडनं गेली नाही, मी सीए नाही तरी मी सीएला माझ्या हातनं सीए घडला एक, असं मी म्हणेन. तेही स्वामींची कृपा असंच आहे.
आता सीए म्हणजे असं आहे की खूप ताणाखाली आणि तणावाखाली काम करायला लागतं आणि त्याच्यातून मी एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करत होते आणि जवळजवळ 15-18 वर्ष ते सतत प्रेशर खालती काम करणं चालू होतं.
आत या, आत या.
त्याचा परिणाम शेवटी असा झाला की 2018 मध्ये मला व्हर्टिगोचा त्रास झाला, म्हणजे एकदम चक्कर आली आणि म्हणजे एवढी परिस्थिती झाली की मला एका खोलीतनं दुसऱ्या खोलीत जाणं म्हणजे असं मला एक प्रचंड मोठं काहीतरी काम केल्यासारखं वाटायला लागलं.
ती चक्कर गेली 8 दिवसामध्ये, पण ते डोकं जड होणं, हलकं होणं हे तर काही केलं थांबत नव्हतं. त्याच्यामुळे असं झालं की 2020 मध्ये मग शेवटी मी तो जॉब सोडून दिला, कारण की जिथे आपण परफॉर्मच करू शकत नाही तिथे तसंच बळबळनी राहण्यात काही अर्थ नाही, म्हणून मी तो सोडून दिला. तेव्हा माझी थॉट प्रोसेस अशी होती की ठीक आहे, एक 6-8 महिने आपण ब्रेक घेऊ, थोडी विश्रांती घेऊ आणि मग परत पुढे बघू की काय ऑपॉर्च्युनिटीज आपल्याकडे अवेलेबल आहेत असं. पण 2020 मध्ये मार्चपासून करोना चालू झाला, त्याच्यामुळे सगळंच एकूण डिरेल होत होत गेलं आणि मग तो काळ जसं तसाच पुढे पुढे जायला लागला. मग आता या वेळेचं काय करायचं? मग मी आमच्या इन्स्टिट्यूटचा आणखीन एक इंटरनॅशनल टॅक्सेशनचा डिप्लोमा आहे, तो मी करायला घेतला. त्याचा पण मी बराच अभ्यास केला आणि त्याची जेव्हा परीक्षा आली तेव्हा मी परत एकदा येऊन सुनीताताईला नमस्कार केला. तेव्हा ती म्हणाली की येऊन दे पहिला नंबर. मी म्हणलं काय, कसं शक्य आहे, अख्ख्या भारतात वगैरे पहिला नंबर, म्हणजे बीकॉम म्हणजे ठीक आहे, पुणे युनिव्हर्सिटीमध्ये पहिला नंबर तरी ओके. तर मी असं कसं नुसतंच हसले तेव्हा आणि मग मी गेले, मग परीक्षा वगैरे दिली. त्याच्यानंतर माझा खरंच पहिला नंबर आला. आणि मग इन्स्टिट्यूट कडनं मग मला अगदी दिल्लीला वगैरे बोलवून माझा सत्कार वगैरे झाला. म्हणजे परत मी म्हंटल तसं की प्रयत्नांना जे एक आशीर्वादाचं बळ लागतं, प्रयत्नांचं महत्व कमी करणं हा उद्देश नाही, पण शेवटी आशीर्वाद असल्याच्या शिवाय तुम्ही खरं म्हणजे पुढे जाऊ शकत नाही, हेच त्याच्यातनं म्हणजे परत एकदा अधोरेखित झालं. आणि परत वाणीतलं सामर्थ्य हे परत एकदा मला कळून चुकलं. पण मग हे सगळं झालं, आता इंटरनॅशनल टॅक्सेशनचा डिप्लोमा झाला, आता पुढे काय? काळ तर पुढे सरकत सरकत चालला, 2.5 वर्ष झाली, 3 वर्ष झाली. तर मी मधल्या वेळेमध्ये काही काही अशी छोटी छोटी कामं करण्याला सुरुवात केली होती, पण एक प्रॅक्टिसिंग सीए म्हणून ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे ते समहाव काही घडत नव्हतं. मग शेवटी कंटाळून मी परत एकदा सुनीता इकडे आले की तू मला आता काहीतरी मार्गदर्शन कर की ह्याच्यातनं पुढे कसं म्हणजे वे आउट कसा काढायचा. मग तिने मला त्या दृष्टीने जे काही प्रयत्न करायला सांगितले ते मी परत मनापासून केले आणि 4 वर्षाच्या कालावधीनंतर परत माझं प्रोफेशनल जर्नी परत एकदा चालू झाला, मला चांगला जॉब मिळाला. आणि हे आश्चर्याचं म्हणजे मला त्याच्यात एक असं वाटतं की जेव्हा तुम्ही इंडस्ट्रीमध्ये एक 20 एक वर्षाचं काम ऑलरेडी केलेलं असतं तेव्हा त्या लेव्हलच्या किंवा त्या अनुभवाला योग्य असणाऱ्या पोझिशन्स खूप कमी असतात. जेव्हा तुम्ही एकदम बेस लेव्हलला असता तेव्हा तुम्हाला खूप अपॉर्च्युनिटीज अवेलेबल असतात. तर त्या 4 वर्षानंतर परत एकदा हे करिअर चालू होणं हे म्हणजे परत एकदा आशीर्वाद. <laughs>
सांगून पॅकेज आहे.
सांगून पॅकेज. आणि त्याच्या आधी म्हणजे साधारण एक 8-9 वर्षांपासून ती मला असं म्हणत होती की ज्या वास्तूमध्ये आता तू राहते तिथे मला तुझं वास्तव्य दिसत नाही. आणि मला असं आश्चर्य वाटायचं की म्हणजे असं काय कारण आहे, घर तर सगळं चांगलं आहे, म्हणजे असं का व्हावं. पण नंतर असं घडत गेलं की आमच्या घराच्या भोवती खूप कमर्शियल कन्स्ट्रक्शन चालू झालं आणि त्याचा एक वेगळा एक काय म्हणतात एक त्रास तिथे जाणवायला लागला.
मग त्याच्यानंतर परत तिने अगदी मनापासनं माझ्याबरोबर सगळी घरं शोधणं, प्रत्येक वास्तूमध्ये येणं, त्याच्यामध्ये तिचं काय मत आहे ते सांगणं, हे अगदी मनापासून केलं. जशी ती म्हणते तसं अगदी सख्या बहिणीसारखं. तरी मिळेना, तरी मिळेना. आणि दुसरं असं आहे की घरांच्या किमती आता इतक्या आहेत की एका लिमिटच्या बाहेर खरोखरी तुम्ही काही करू नाही शकत. तर तेव्हा तिने मला एक आकडा सांगितला की तुला तुझं जे घर आहे ते ह्या बजेटमध्ये मिळेल.
सांग सांग, सांगून टाक.
<laughs> आणि खरोखरीच ते घर तसंच मिळालं आणि आज मला त्या घरामध्ये इतकं छान वाटतं. म्हणजे मी असंच मानते की ते घर माझं नाही, ते स्वामींचं आहे. आणि तिथे मला खरंच एकदम म्हणजे असा आनंद आणि शांतता अशी अनुभवायला येते. तर मला असं वाटलं की हे दोन अनुभव मी तुमच्याबरोबर शेअर करावेत. <laughs>